अबे बे बे बे, तो गेला तो गेला तो गेला तो गेला. पाय पाय पाय.
चंद्रपूर जिल्ह्यात अनेक नद्यांना मोठा पूर आलेला आहे. अशा वेळी पुराच्या पाण्यातून जाऊ नये, जीव धोक्यात घालू नये असे आवाहन प्रशासनाकडून वारंवार केले जाते. तरीही अनेक लोक याकडे दुर्लक्ष करताना दिसून येतात. सदर व्हिडिओमध्ये पालकांच्या दुर्लक्षामुळे एक मुलगा कसा वाहून गेला हे स्पष्टपणे दिसते. पाहूया हा व्हिडिओ.
अबे बे बे बे, तो गेला तो गेला तो गेला तो गेला. पाय पाय. अबे बे बे बे, तो गेला तो गेला तो गेला तो गेला. पाय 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 पाय. बे, तो गेला तो गेला तो गेला. बे, त्याला वाचवा त्याला वाचवा. पोहता कोणाला येते? हा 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 हा. झाडा का झाडा का झाडा का जाऊ द्या तिकडे जा. झाडा झाडा झाडाला लटकून राय म्हणत आता. जाऊ का? तो धावत धावत आला असता असा कर या साईडनं.
ह्या साईडला गेला तो, एका साईडला.
तो पयाड आहे अजी, तसा नाही तो, म्हणजे इकडं इकडं धावत धावत आला असा तो पूर्ण खालतच गेला तो. जा रे जा जा जा, अरे जा
भाऊ जा, इकडून जा, इकडून जा आता.
जा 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 बापू जा. नाही तिकडे गेला असं तर.
या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.